घरात तुळस असली की जणू देवीचं वास्तव्य होतं. तुळशीभोवती प्रदक्षिणा घालणं, तिची पूजा करणं हे केवळ परंपरा नाही, तर आत्म्याला शांती, पुण्य आणि देवाची कृपा मिळवून देणारं दिव्य साधन आहे. भारतीय संस्कृतीत तुळशीला tulsimata मानलं गेलं आहे. स्कंदपुराण, पद्मपुराण आणि नारदीय पुराण या ग्रंथांमध्ये तुळशीचं महत्त्व स्पष्ट केलं आहे. भगवान विष्णूंची पूजा तुळशीशिवाय कधीही पूर्ण होऊ शकत नाही, असं शास्त्र सांगतं. तुळशी ही भगवान विष्णूंची प्रेयसी मानली जाते. तिचे पत्र विष्णूला अर्पण केले की पूजा अधिक फलदायी ठरते. काही ग्रंथांमध्ये तुळशी ही लक्ष्मीचं स्वरूप असल्याचंही सांगितलं आहे. tulsi vrindavan अंगणात असणं म्हणजे घरात दैवी शक्तीचं वास्तव्य असणं. सकाळी उठून तुळशीला पाणी अर्पण केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा पसरते आणि पाप नष्ट होतात असं मानलं जातं. tulsi वृंदावनाजवळ मंत्रोच्चार, नामजप आणि दीपप्रज्वलन यामुळे त्या घराचं वातावरण मंदिरासारखं पवित्र होतं. कार्तिक महिन्यातील देवउठणी एकादशीला तुळशी विवाह केला जातो. या दिवशी तुळशी वृंदावनाजवळ मंडप बांधला जातो. तुळशीला वधू म्हणून सजवले जाते. शालिग्राम म्हणजेच भगवान विष्णूंसोबत तिचा विवाह लावला जातो. ही परंपरा केवळ धार्मिक विधी नाही, तर भक्तांच्या मनात पवित्रता आणि आनंद निर्माण करणारा प्रसंग आहे. तुळशी विवाहानंतरच घरोघरी लग्न सोहळे सुरू होतात. शास्त्रात म्हटलं आहे की तुळशी विवाह करणारा माणूस अखंड पुण्याचा अधिकारी होतो. त्याचं आयुष्य मंगलमय होतं. या दिवशी केलेले दान, पूजन आणि नामस्मरण हे कोटीपटीने अधिक फलदायी ठरते. तुळशीभोवती प्रदक्षिणा घालणं हे खूप पुण्यदायी मानलं जातं. गरुड पुराणात असं सांगितलं आहे की तुळशीभोवती एक प्रदक्षिणा घातली तर ती शंभर गोदान करण्याइतकं पुण्य मिळवते. प्रदक्षिणा नेहमी विषम संख्येत घालावा, एक, तीन, पाच किंवा सात. समसंख्येत प्रदक्षिणा करणे निषिद्ध मानलं जातं. तुळशीला पाणी अर्पण करणं ही आपली दररोजची साधना आहे. पण लक्षात ठेवा, संध्याकाळी तुळशीला पाणी घालू नये, कारण संध्याकाळी ती विश्रांती घेते असं मानले जाते. तुळशीपुढे नेहमी दिवा लावला जातो. हा दिवा म्हणजे घरातील अंधकार दूर करून ज्ञान, शांती आणि दैवी प्रकाश आणणारा प्रतीक आहे. वृंदा नावाची एक पतिव्रता स्त्री होती. तिच्या पतिव्रता शक्तीमुळे असुरराज जालंधर अजिंक्य झाला होता. शेवटी भगवान विष्णूंनी तिच्या तपश्चर्येची परीक्षा घेतली. वृंदेच्या शापामुळे विष्णू शालिग्राम झाले आणि वृंदा तुळशीच्या रूपात पृथ्वीवर प्रकट झाली.
म्हणूनच तुळशीला वृंदा किंवा वृंदावनी म्हणतात आणि शालिग्रामासोबत तिचं अखंड नातं जोडलं गेलेलं आहे. या कथेतून आपल्याला शिकायला मिळते की तुळशी ही भक्ती आणि निष्ठा या त्यागाचं सर्वोच्च प्रतीक आहे. तुम्हाला माहिती आहे का, तुळशीसमोर केलेली साधना मनाला लवकर लागते. तिच्या पानांचा स्पर्श केल्याने मनातील नकारात्मक विचार दूर होतात. तुळशीच्या सुगंधाने घरातील वातावरण प्रसन्न आणि शांत होते. ज्या घरात तुळशी असते तिथे वादविवाद, भांडण कमी होतात, वातावरण आनंदी राहते. तुळशीला हात जोडून प्रार्थना केल्याने मनाला स्थैर्य मिळते आणि भक्तिभाव जागृत होतो. असे मानले जाते की मृत्यूपश्चात जर कोणाच्या तोंडात तुळशीदल ठेवून गंगाजल दिलं तर त्याला मोक्ष लवकर प्राप्त होतो. यातून दिसून येते की तुळस ही जन्म आणि मृत्यूच्या पलीकडे जाऊन आत्म्याला मुक्ती देणारी शक्ती आहे.
तुळशीचे आरोग्यदायी फायदे देखील आहेत. तुळशीची पानं औषधी आहेत. खोकला, सर्दी आणि ताप यावर तुळशीचा काढा खूप उपयोगी आहे. सकाळी रोज दोन तीन पानं खाल्ल्याने पचन सुधारते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तुळशीचा सुगंध ताण कमी करतो आणि मन शांत ठेवते. आपल्या आई आजी नेहमी म्हणायच्या, ज्या घरात तुळस नाही ते घर नाही, फक्त तो रिकामा वाडा आहे. हे वाक्य दाखवून देते की तुळशीचे आपल्या संस्कृतीत किती मोठे स्थान आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.